शुभविवाह या मालिकेच्या 20 जूनच्या जबरदस्त भागामध्ये आता आई योगेश्वरीच्या कृपेने इकडे मानसीला खूप काही वेळातच, थोड्याच वेळात जेव्हा आकाशभूमी निघून गेलेत तेव्हा मोठी घटना घडली आणि मानसीने फोन करून आकाशभूमी यांना वेळीच सावध केल्यामुळे आता इकडे रागिणीचा डाव रागिणीवरती उलटवण्यासाठी खूप मोठा आता इकडे प्रयत्न झालेला आहे किंवा खूप मोठी आता एक ब्रेक थ्रू मिळालेला आहे. नक्की हे सगळं रागिणीनेच केलंय हे एका गोष्टीने सिद्ध होत आकाशभूमी आणि आता इकडे क्षितिजा तिघही जण कसे सुखरूप होत डाव उलटलाय पाहूया. इकडे आकाशभूमी आणि क्षितिजा हे तिघ जण देवी आईच्या पाया पडत असतात आणि पहिल्यांदा तुझ्या दर्शनाला आमच्या मुलीला घेऊन येऊ दे, आमचा प्रवास सुखरूप होऊ दे असं म्हणत असताना मानसी म्हणते, ताई थांब, ताई एक गोष्ट तुला सांगू का, आजींनी या सगळ्यामध्ये आता मला फोन केला होता आणि देवाच्या इथे धागा ठेवलाय तो तुमच्या हातावरती बांधायला सांगितला होता, त्यामुळे तो धागा तुमच्या हातावरती पहिले बांधून घेऊया असं म्हणत पहिला धागा क्षितिजाच्या हातावरती बांधला जातो, दुसरा धागा भूमीच्या हातावरती बांधला जातो आणि आकाशच्या हातावरती बांधण्यासाठी धागाच राहत नाही.
1 रुपए के सिक्के को छोटा।
आणि त्यावरती मग आता भूमी सांगायला लागते, एक काम करूया, माझ्या हातावरचा धागा काढ आणि तो आकाशच्या हातावरती बांध. यावरती आकाश म्हणतो, काही गरज नाहीये भूमी, वेडासारखं काहीतरी करू नकोस, तुमच्या दोघींच्या हातावरती धागा असला ना आणि बस झालं. यावरती रागिणी विचार करते, बांधा बांधा, धागे बांधा, डोरे बांधा, गंडे बांधा, काहीही बांधा, पण यावेळेला माझा प्लॅन अगदी व्यवस्थित आहे, माझा प्लॅन काही फ्लॉप होणार नाहीये असं म्हणत रागिणी या सगळ्यामध्ये आता इकडे हे बोलत असताना भूमी म्हणते, नाही मनू, तू एक काम कर, आकाशच्या हातावर धागा बांध, आकाशची सुरक्षा मला जास्त महत्वाची वाटते. त्यावरती आकाश म्हणतो, अगं भूमी वेड्यासारखं का करतेस असं, खरं सांगू का तर काही गरज नाहीये माझ्या हातावर धागा बांधायची, अगं क्षितिजा आपल्यासोबत आहे त्यामुळे आपण काही गाडी फास्ट वगैरे चालवणार नाही आहोत, तू काळजी करू नको आणि तुम्ही दोघे जणी माझं सुरक्षा कवच आहात, काही झालं तरी सुद्धा तुम्ही दोघे जणी मला काही होऊ देणार नाही याची मला 100% खात्री आहे, त्यामुळे माझ्या हातावरती धागा वगैरे काही बांधायचा नाहीये, कळलं, तुमच्या दोघींच्या हातावर धागा आहे बस झालं असं म्हणत आकाश थोडासा हट्टालाच पेटतो आणि भूमीचं काही ऐकायला तयार नसतो. फायनली मग आता आकाश आणि भूमी कारमध्ये बसण्यासाठी येतात, ज्या कारचे ब्रेक फेल केलेले असतात. इकडे मानसी म्हणत असते, ताई कसला विचार करतेस? यावरती भूमी म्हणते, मी एकच विचार करते आहे की या सगळ्याचा मास्टरमाइंड जो कोणी आहे ना त्याला जोपर्यंत मी शोधत नाही तोपर्यंत इथे आता माझी मुलगी ही सिक्युअर आहे असं मला वाटत नाहीये. मानसी म्हणते, ताई तू आत्ता देवदर्शनाला चाललेस ना, मग कोणताही विचार करू नकोस, तुझ्या मनामध्ये कोणताही विचार काही ठेवू नको. त्यावरती मग आता इकडे रागिणी विचार करत असते जा जा भूमी जा, कसं आहे ना आता परत काही या घराचे दरवाजे तुला दिसणारच नाहीयेत, तुझा हा शेवटचा प्रवास सुखरूप होऊ दे. असं म्हणत असताना आकाश म्हणतो चल भूमी निघायचंय ना आपल्याला. आणि मग तिघजण आता कारमध्ये बसतात आणि आपला प्रवास सुरू करतात. तोपर्यंत कार निघून गेल्यावरती कारच्या खाली आता थोडेसे ब्रेक फेल केल्यामुळे ऑइल वगैरे सांडलेलं असतं आणि ह्या ऑइल सांडल्यामुळेच मानसीला समजणार असतं की हे ब्रेक फेल करण्यात आलेले आहेत. इकडे तोपर्यंत आकाश भूमीला सांगत असतो किती छान दिवस आहे ना, आपल्या मुलीसोबत आपली ही पहिली ट्रिप आहे आणि बघ आपल्या इतक्या दिवसांची ट्रिप ती सुद्धा आपण देवी आईच्या दर्शनाला चाललोय अंबेजोगाईला आणि ते पण क्षितिजासोबत. यावरती भूमी म्हणते खरंच आकाश क्षितिजासाठी आपल्याला खूप लकी आहे, म्हणजे आज बघ ना आली नाही घरात तर आपण दुसऱ्या दिवशी लगेचच देवी आईच्या दर्शनाला चाललोय आणि आता असं संकट कोणतंही आपल्यावरती येणार सुद्धा नाही. असं म्हणत दोघं जण खूप खुश असतात, पण त्यांना माहीत नसतं जे चाललेले आहेत तेच मोठं संकट त्यांच्यावरती आणण्याचा प्रयत्न रागिणीने केलेला आहे. आणि दोघं जण खूप खुश असतात की आता आपलं खऱ्या अर्थाने आयुष्य छानपैकी आपल्या मुलीसोबत व्यतीत करता येणार आहे. आणि त्यानंतर मग आता इकडे क्षितिजाला भूमी जवळ घेते आणि तोपर्यंत आकाश म्हणतो अगं कळत नाहीये की हा जनरली हा फॉग जो आहे ना गाडीवरचा हा फॉग जातो, पण आज बघ ना मी किती वेळा वायपर फिरवतोय पण हा फॉग काही जायलाच मागत नाहीये. भूमी म्हणते मला काय वाटतं माहितीये का, हे अशा फॉगमध्ये गाडी चालवणं जरा रिस्कीच आहे नाही का आकाश. यावरती आकाश म्हणतो हो मी एक काम करतो, मी गाडी एका बाजूला थांबवतो आणि आता गाडी थांबवून त्या ठिकाणी मी हा फॉग पुसून घेतो. असं म्हटल्यावरती आकाश एका साईडला गाडी थांबवतो. साईडला गाडी थांबवल्यावरती मग आता तो तेव्हा तर त्या गाडीचा ब्रेक लागतो, कारण त्याने अशी सिस्टीम केलेली असते की गाडी 10 ते 12 किलोमीटर रन झाल्यावरती मग ते ब्रेक फेल होतील आणि मग आकाश आणि भूमी यांच्या जीवाला काही धोका होईल असं त्याचं प्लॅनिंग असतं. आणि त्यानुसार ते प्लॅनिंग करत असताना इकडे आता आकाशची गाडी 4-5 किलोमीटरवरती जाऊन थांबते तेव्हा तो ब्रेक लागतो. बरं रागिणीला उत्सुकता असते कधी एकदा यांचे ब्रेक फेल होत आहेत, कधी एकदा या सगळ्यामध्ये मला न्यूज येते की यांचं रामनाम सत्य झालंय आणि त्यामुळे ती अस्वस्थपणे आपल्या लॉनमध्ये वाट पाहत असते, कधी फोन येतोय कधी फोन येतोय. मग तीच फोन करते, ती फोन करते आणि काय रे त्यांच्या मागावरती आहेस ना, कुठवर आलं, झाला की नाही ॲक्सिडेंट, उतावळी रागिणी हे जेव्हा विचारत असते त्यावेळेला तो सांगतो मॅडम अहो मी अशी सिस्टीम केलेली आहे की 10 ते 12 किलोमीटर गेल्यावरती मग त्यांच्या गाडीचे ब्रेक फेल होतील. आत्तापर्यंत 4-5 किलोमीटरच अंतर पार झालेलं आहे आणि या 4-5 किलोमीटरवरती ते जरा थांबलेले दिसत आहेत, ते थांबलेले दिसत आहेत आणि त्यामुळे आता इकडे ते परत जेव्हा गाडी चालू करून काही किलोमीटर जातील आणि त्याच वेळेला खऱ्या अर्थाने त्यांची गाडीचे ब्रेक फेल होतील आणि त्याच वेळेला त्यांना हे सगळं समजेल आणि तोपर्यंत वाट पाहायला पाहिजे आपल्याला. रागिणी म्हणते त्यांच्या मागावरतीच राहा, कोणत्याही प्रकारे त्यांचा प्लॅन बदलायला नको, कोणत्याही प्रकारे त्यांच्या प्लॅनमध्ये अडथळा यायला नको. त्यांचा प्लॅन हा म्हणजे आपला प्लॅन, आपला प्लॅन हा यशस्वी झालाच पाहिजे असं म्हणत ती आता आपल्याच भाच्याला, आपल्याच सुनेला आणि आता आपल्याच नातीला मारण्याची इन्स्ट्रक्शन देत असते. बरं, हे सगळं होत असताना आकाश गाडी पुसतो आणि तिकडे एक बाई फुलांचे पानांचे टियारा करून विकत असते, म्हणजे डोक्यावरती घालण्याचे मुकुट जे आता ओरिजिनल फुला पानांचे असतात. आणि त्यावेळेला आकाश म्हणतो दोन द्या असं म्हणत त्या बाईकडून ते दोन आता टियारा तो खरेदी करतो, एक भूमीसाठी तर एक टियारा असतो तो म्हणजे आता इकडे क्षितिजासाठी. दोन टियारा घेतल्यावरती तो आता रूममध्ये म्हणजे आपल्या कारमध्ये येतो. कारमध्ये आल्यावरती भूमी म्हणते काय आहे हे आकाश? यावरती मग आता आकाश सांगायला लागतो अगं काही नाही, एक बाई इथे फुलांचे टियारा विकत होती तर मी म्हटलं की तुझ्यासाठी एक घ्यावा आणि एक आपल्या क्षितिजासाठी. म्हणजे बघ ना, आपली क्षितिजा झाल्यापासून तिच्यासाठी असं काही घेतलंच नाहीये ना, तर आज सहज त्या बाई समोर आल्या तर म्हटलं चला क्षितिजासाठी काहीतरी घेऊया, छान आहे ना. यावरती भूमी सांगते खूपच सुंदर आहे. आकाश भूमीच्या डोक्यात एक घालतो आणि एक आपल्या पिल्लूच्या डोक्यामध्ये घालतो आणि खरंच आपली पिल्लू किती गोड दिसत आहे ना असं म्हणायला लागतो. हे सगळं चालू असताना मग आता भूमी सांगते खरंच पिल्लूला टियारा किती छान दिसतोय आणि या सगळ्यामध्ये पिल्लू आपली एन्जॉय सुद्धा खूप करते आहे हे पिकनिक. यावरती मग आता आकाश सांगायला लागतो हो माझं एक पिल्लू तर पिकनिक एन्जॉय करते, पण दुसरी मुलगी करते की नाही पिकनिक एन्जॉय? यावरती भूमी सांगते आकाश मी तुझ्यासोबत जिथे कुठे असेल ना ते सगळे क्षण मी नेहमीच एन्जॉय करत असते. मला तुझ्यासोबत राहण्यामध्ये, तुझ्यासोबत वावरण्यामध्ये खूप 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 आनंद मिळतो असं म्हणत ती आता आकाशला बोलत असते. आकाश आणि भूमीचा छानपैकी आता गप्पा टप्पा मारत हा सफर चालू असतो आणि यांना माहीत नसतं येणारं पुढे संकट काय आहे. दोघं जण इकडे छानपैकी फोटो काढतात आणि फोटो काढून या सगळ्यामध्ये आता दोघं जण आपल्या पुढच्या जर्नीची सुरुवात करतात. तिघांचे सुंदर फोटो आता मोबाईलमध्ये कॅप्चर झालेले असतात आणि क्षितिजा सुद्धा गोडपणे हे सगळं पाहत असते. आणि त्यानंतर भूमी सांगायला लागते आपल्याला आपल्या कुणालाही या कुणाचीही नजर नको लागायला, काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता कुणाची नजर आपल्याला लागायला नको असं म्हणत त्यांचा पुढचा प्रवास सुरू होतो. आकाश भूमीची आपल्या क्षितिजाकडे पुन्हा एकदा पाहतो आणि किती हिच्यावरती प्रेम करावं आणि किती प्रेम करू नये हे काही त्याला कळतच नसतं. म्हणजे त्याला या सगळ्यामध्ये आपल्या पिल्लूबद्दल खूप काही वाटत असतं. बरं, तोपर्यंत इकडे मानसी मार्केटमधून घरी येते. घरी आल्यावरती ती ज्या ठिकाणी गाडी थांबलेली आहे त्या ठिकाणी येते आणि पाहते तर काय, तिकडे आता तिला एका ठिकाणी ऑइल सांडलेलं दिसतं. हे ब्रेकमधलं ऑइल आहे हे तिला समजतं. म्हणजे ताईच्या ब्रेकला काही प्रॉब्लेम आहे का, गाडीला काही प्रॉब्लेम आहे का? नाही नाही, मला असं वाटतंय की ताईच्या गाडीत नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे. तर आपण एक काम करूया, आपण ताईला कॉल करूया आणि कॉल करून ताईला आता ही गोष्ट सांगूया का, असा विचार करत आता मानसी असताना तिकडे येते ती म्हणजे लगेचच रागिणी. रागिणी म्हणते, काय ग मानसी, काय झालं? यावरती मानसी सांगायला लागते, बघा ना, म्हणजे मी आत्ता इकडे आले तर इथे ताईची गाडी उभी होती. ताईची गाडी ज्या वेळेला इथे उभी होती त्यावेळेला आपल्याला दिसलं नाही, पण गाडी गेल्यानंतर बघा ना इथे खाली कसं हे झालेलं आहे ते, म्हणजे या गाडीच्या ठिकाणी काहीतरी ऑइल सांडले. मला काय वाटतं माहितीये का, ताईच्या गाडीच्या ब्रेकला काही प्रॉब्लेम तर नसेल ना? असं म्हटल्यावर ती रागिणी चपापते. हिला चोमडीला नको ते उद्योग कशाला पाहिजेत का, ह्या सगळं तिला करायला लागतंय. एक ना शंभर विचार रागिणीच्या मनात येतात आणि ही चोमडी जरा जास्तच आगाऊगिरी करते. त्यावरती मानसी म्हणते, मी काय करते माहिती आहे का, मी ताबडतोब ताईला कॉल लावते, कॉल लावून ताईला सांगते की काहीतरी प्रॉब्लेम आहे, गाडी एका बाजूला चेक करून घ्या गॅरेजमध्ये. असं म्हटल्यावर ती आता इकडे आज रागिणी म्हणायला लागते, अगं काय तुम्ही मुली, काही नाही, मी तुला सांगते ना, मी गाडी चालवते की नाही स्वतः, असं होत असतं ग, एवढं काही सिरियस नसतं घ्यायचं ते. असं म्हणत ती आता इकडे मानसीला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण मानसीला या सगळ्यामध्ये ताईची खूपच काळजी वाटत असते आणि त्यामुळे ती विचार करते, नाही नाही, या जरी बोलत असल्या तरी मला हे थांबून चालणार नाहीये, मला ताबडतोब कॉल करायला पाहिजे ताईला. आणि त्यावेळेला ती आपला मोबाईल बघते, पण ती मार्केटमध्ये जाताना मोबाईल विसरून गेलेली असते, मोबाईल तिचा रूममध्ये असतो आणि त्यामुळे ती आता म्हणते, मी आता रूममध्ये जाते, माझा मोबाईल घेते आणि कॉल करते. यावरती आता इकडे रागिणी जराशी चपापते. चपापलेली रागिणी विचार करायला लागते, नाही नाही, ही जर का आत्ता जर का तिकडे गेली ना आणि हिला जर का फोन केला ना भूमीला, तर भूमीने गाडी बिडी थांबवली तर नाही नाही, माझा प्लॅन पूर्णपणे फ्लॉप व्हायला नको आहे. तोपर्यंत मग आता आकाशभूमी गप्पा टप्पा मारत चाललेले असताना अजूनही ब्रेक फेल झालेत याची त्यांना काडी मात्र कल्पना नसते. इकडे मानसी आपल्या रूममध्ये येते आणि रूममध्ये आल्यावरती आता इकडे भूमीला कॉल करत असते, पण त्या पिरियडमध्ये भूमीचा फोन आउट ऑफ कव्हरेज असतो आणि ती विचार करते, ताई अगं कुठे आहेस तू, तुझा फोन का लागत नाहीये? आणि भूमी अशा पोझिशनला क्षितिजाला घेऊन बसलेली असते की जरी फोन आला तरी सुद्धा तिला तो फोन उचलणं सहज शक्य होणार नसतं आणि त्यामुळे मानसी आपली बिचारी फोन करते, पण फोन काही लागत नसल्यामुळे इकडे खूप मोठा आता प्रॉब्लेम होत असतो आणि त्यामुळे मग खूपच गडबड होत असते. बरं, हे सगळं होत असताना इकडे आकाशच्या लक्षात येतं काहीतरी गडबड आहे, काहीतरी गडबड आहे आणि याच्यामध्ये आता ब्रेक लागत नाहीये ही गोष्ट त्याच्या हळूच लक्षात येते, पण भूमीला तो काही बोलत नाही. अचानक एक धक्का लागतो, भूमी आणि पिल्लू अचानकपणे पुढे येतात. मग भूमी सांगते, आकाश काय चाललंय, जरा गाडी स्लो चालव ना. आकाश म्हणतो, हो भूमी, तू काळजी करू नकोस, मी प्रयत्न करतोय गाडी स्लो करण्याचा. असं म्हणत आकाश आता ब्रेक दाबण्याचा प्रयत्न करतोय, पण ब्रेक काही लागत नाही. बरं, हे सगळं होत असताना मध्ये आधे मध्ये भूमीने एकदा विचारलं असतं, आकाश मला तू एक गोष्ट सांग की या सगळ्यामध्ये आता तुला ही ट्रिपची कल्पना कशी काय सुचली? असं म्हटल्यावर ती आकाश म्हणतो, अगं नाही, त्याची पण खूप मोठी कथा आहे की मला ही कल्पना नाही सुचली, मला ही कल्पना सुचली नाही तर मला रागिणी आत्याने सांगितलं. झालं, भूमीचा संशय बळावतो. रागिणी आत्यांनी कल्पना सांगितलेली आहे म्हणजे 100% याच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि तो प्रॉब्लेम समोर आलेला असतो. म्हणून सुद्धा हे सगळं घडत असताना भूमीला या सगळ्यामध्ये हे समजलेलं असतं की हे कारस्थान रागिणी आत्याचंच आहे. त्यामुळे भूमी सतर्क होते, पण तोपर्यंत उशीर झालेला असतो आणि तोपर्यंत मानसीचा फोन सुद्धा लागत नसतो. आणि त्याच वेळेला भूमी सांगते, आकाश, आकाश थांबव गाडी, आकाश थांबव गाडी. आकाश म्हणतो, हो भूमी, मी तोच प्रयत्न करतोय, पण गाडीचे ब्रेक लागत नसल्यामुळे मग आता आकाश पूर्णपणे गडबडतो. आणि त्यानंतर मग आता आकाश इकडे सांगायला लागतो, भूमी, भूमी काहीही उपयोग नाहीये, ब्रेक लागत नाहीयेत. आणि मग त्यानंतर तो आजूबाजूला असलेल्या लोकांना बाजूला व्हा, बाजूला व्हा, ब्रेक लागत नाहीत असं म्हणत म्हणत आपल्यामुळे दुसरं कोणाचा ॲक्सिडेंट व्हायला नको ही आता तो काळजी घेत असतो. आणि त्याच वेळेला तो ते आता ब्रेक लावून किंवा एका साईडला येऊन गाडी थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण इथे सगळे प्रयत्न फसतात. आणि आता या सगळ्यामध्ये आकाशची गाडी एका वेगळ्याच गाडीवरती जाऊन आपटते आणि ज्या वेळेला आकाशची गाडी वेगळ्या गाडीवर जाऊन आपटते, आकाशचं डोकं खाली आपटतं, स्टेअरिंगवरती आकाश आपटतो आणि आकाश जोरात ओरडतो भूमी. आणि त्याच वेळेला भूमी पण जोरात ओरडते आकाश. आणि क्षितिजाच्या आणि भूमीच्या हातामध्ये असतं ते म्हणजे सुरक्षा कवच, जे आजीने बांधायला सांगितलेलं असतं. बरं, इतकंच नाही तर या सगळ्यामध्ये आता इकडे रागिणी वाट पाहत असते ती फोनची. रागिणी वाट पाहत असते कधी एकदा फोन येतोय, कधी एकदा फोन येतोय, आणि फोन आल्यावरती कधी एकदा आपल्याला या सगळ्यामध्ये आता लगेचच या गोष्टी कळतायत हा विचार करत असताना रागिणी वाट पाहत असते कधी हा फोन करतोय असा विचार करत असताना ती आता तिकडे पौर्णिमा येते आणि तोपर्यंत मानसी सांगायला लागते, ताईचा फोनच लागत नाहीये, म्हणजे मी इतक्या वेळा ताईला कॉल करते पण ताईचा फोन लागत नाही. त्यावरती आता इकडे रागिणी विचार करते, बरं झालं हिचा फोन नाही लागला ते. त्याच वेळेला मानसी येते, आता इकडे मानसी वरती जाते आणि पौर्णिमा येते. पौर्णिमाच्या हातामध्ये तिघांचा फोटो असतो. तिघांचा फोटो पौर्णिमा सांगते, आणि झालं काय प्लॅन, झालं काय ॲक्सिडेंट असं विचारत असताना रागिणी म्हणते, थांब थांब येईल फोन, पण हार आणलायस का? या तिघांच्या फोटोवरती घालण्यासाठी तू हार आणला असशील तर तो सांग बरं मला दाखव. यावरती मग आता ती सांगते, मग काय हार तर आणलेला आहे. तितक्यात फोन येतो, आकाश भूमीचा ॲक्सिडेंट झालाय आणि ऑन the spot accident असा आहे की ते तिघजण वाचतील असं काही वाटत नाहीये. मानसीला आता इकडे सगळं सत्य आठवायला लागतं. ज्याप्रमाणे अभिजितची हालत झालेली असते ती तिला आठवायला लागते आणि मानसीच्या इकडे आता पौर्णिमाच्या समोर सगळं दृश्य येतं आणि ती विचार करते की ज्याप्रमाणे माझ्या माझ्या नवऱ्याची वाट लावले त्याचप्रमाणे यांची सुद्धा वाट लागणार. पण तिला माहीत नसतं तिच्या नवऱ्याची वाट या लोकांनी नाही तर बाजूला उभे असलेल्या जिला ती मदत करते तिने लावलेली आहे. आणि त्यामुळे आता इकडे उलटच हे घडणार असतं. इकडे आकाशच्या डोक्यावरती स्टेअरिंग आपटतं, भूमी आणि बाळ शुद्धीत असतं. आकाशला भूमी आकाश आकाश असं म्हणत असते, त्याला हॉस्पिटलपर्यंत नेते. हॉस्पिटलमध्ये गेल्यावर ती भूमी आणि बाळ तर सुखरूप असतं. मानसी अथर्व पोचतात, पण पौर्णिमा जे बोलत असते ते भूमी ऐकते. पौर्णिमा सांगत असते, आई आकाशला ऑन the spot आता तिकडे डेट डिक्लेअर केलंय, त्याची डेड बॉडी आलेली आहे, आकाश गेलेला आहे. भूमीला खूप मोठा धक्का बसतो. भूमी हे सगळं पाहायला लागते आणि खरंच आकाश गेलाय की इथे काही गैरसमज झालाय, कारण ॲक्सिडेंटची डेप्थ पाहता आकाशला डोक्याला थोडंसं स्टेअरिंग लागले, फार काही नाही, त्यामुळे आकाशला काही होण्याची शक्यता नाहीये. नक्की काय घडलंय हे येणाऱ्या भागातच कळणार.